हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त झणझणीत असं पिठलं, गरमागरम ज्वारीची भाकरी आणि शेंगदाण्याची हिरवी मिरची घालून मस्त अशी कुरकुरीत चटणी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पहिल्यांदा आहे ना जे बेसन पीठ आहे ना ते कालवून घेऊयात. तर इथे मी भांडं घेतलेलं आहे, आता त्याच्यावर चाळण ठेवली आणि आपल्याला आहे ना एक अर्धी वाटी आहे ना बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ आपण आहे ना पहिल्यांदा चाळून घेणार आहे. म्हणजे ज्या बेसन पिठाच्या बघू शकता वरती ज्या गुठळ्या असतात ना त्या मोडल्या जातील. आणि तसंच जर बेसन पीठ आपण कालवायला घेतलं तर मग त्या गुठळ्या आहेत ना मोडल्या जात नाहीत. आता बेसन पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना लागल तसं थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं आपण हे पातळ असं करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि एकसारखं हे ना छान ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता हे जास्त जाडही ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ झालं तरीही चालेल, पण जास्त जाड ठेवायचं नाही. आपल्याला आहे ना बेसन बनवायचं आहे, पिठलं बनवायचं आहे, कोणी झुणकाही बोलतं. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण आहे ना एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे ना मी सहा ते सात आहेत ना हिरवी मिरची आहे ना दोन तुकडे असे करून टाकायचे म्हणजे पटकन बारीक होईल. आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आणि ह्याला आहे ना पाणी न टाकता आहे ना आपण मिक्सरला आहे ना वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची म्हणजे खमंग अशी फोडणी बसते. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहे आणि जिरं पण आहे ना छान फुलू द्यायचं. सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायची आणि एक कांदा आहे ना बारीक असा चिरून घेतलेला आहे, कांदा टाकायचा आणि छान असं हे परतून घ्यायचं. मस्त असं आपलं बेसन होतं. आता कांदाही आपला आहेत ना बघा छान असा भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना मिरची आणि लसूणचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे ना तो टाकायचा. आता इथे तुम्ही आहे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता, पण मस्त तिखट असं झालेलं आहे. बेसन म्हटलं की असं तिखट झणझणीतच पाहिजे. व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. आता हे आपण बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे, त्याच्यात मी अजून थोडंसं पाणी टाकून आहे ना हे बघा इतकं पातळ असं करून घेतलेलं आहे. अजून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण ते आपण नंतर टाकणार आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता हे कांदा, लसूण, मिरची हेही छान असं भाजलेले पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता बेसन पीठ जे कालवून घेतलेलं आहे ना ते बेसन पीठ टाकूयात. बघू शकता अगदी पातळसर आहे. अजून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्याला वाफ लागली ना हे लगेचच हे बघा घट्ट व्हायला लागतं. व्यवस्थित असं मिक्स करूयात. थोडंसं पाणी टाकणार आहे अजून. थोडंसं पाणी टाकून आहे ना व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं एकसारखं हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आहे ना मीठ टाकूयात. बघू शकता मस्त असं झालेलं आहे आपलं बेसन. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅस एकदम बारीक ठेवणार आहे. पाहू शकता एवढं पातळसर आहे हे. अजून थंड झालं ना की अजून हे ना घट्टपणा येईल ह्याला. झाकण ठेवूयात आणि एक बारीक गॅसवरती ना एक पाच मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. एक पाच मिनिटे झालेले आहेत तर मस्त असं बेसन आपलं आहे ना छान शिजलेलं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि बारीक चिरलेली आहे ना कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीरमुळे ना अजून छान असा कलर येतो आणि चव येते आपल्या बेसनला. व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि झाकण ठेवून देऊयात. आता मस्त ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर बे इथे ना ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ पहिल्यांदा चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ आपल्याला छान असं मळायचं आहे. आता भाकरी कशी बनवायची अगदी नवीन शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना जर बघायचं असेल तर भाकरीचा व्हिडिओही मी टाकलेला आहे चॅनलवरती, त्याच्यामुळे नक्की जाऊन चेक करा. आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन आहे ना छान असं पीठ आपलं आहे ना मळून घ्यायचं आहे. आणि जेवढी आपल्याला भाकरी मोठी बनवायची छोटी बनवायची तेवढा असा उंडा करून घ्यायचा. सुकं पीठ टाकायचं आणि छान अशी भाकरी आपली आहे ना थापून घ्यायची. आता एका हाताने थापा किंवा दोन हाताने थापा. खूप सुंदर अशी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी आपली नाही ते बनते. छान अशी भाकरी आपली आहे ना थापून झालेली आहे आणि बघू शकता अशी इतकी पातळ अशी मी बनवलेली आहे. आता तवाही इकडे गरम झालेला आहे. तव्यावरती आपण भाकरी टाकूयात. वरून पाणी लावायचं, सगळीकडे व्यवस्थित कडेने ना पाणी लावायचं आणि हे वरचं पाणी सुकलं की त्याच्यावरती आहे ना आपण ही भाकरी पलटी करून घ्यायची. छान अशी खालून पचली की पाहूयात आपण. आता पुन्हा आपण खालच्या साईडून व्यवस्थित पचवून घ्यायची आणि पलटी करायची. तर बघू शकता मस्त पांढरी शुभ्र अशी आपली ज्वारीची भाकरी आहे ना इथे तयार झालेली आहे. छान टम्म अशी फुगलेली पाहू शकता, छान भाजून घेतलेली आहे. आता मी ह्याच पद्धतीने ना राहिलेल्या ज्या भाकरी आहेत ना त्या करून घेणार आहे. मी ते चार भाकरी बनवलेल्या आहेत. आता भाकरी झालेली आहे. आता आपल्याला आहे ना शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. तर कढईमध्ये आहेत ना मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपण आहे ना भाजणार आहे. एकसारखं शेंगदाणे हलवायचे आणि गॅस बारीक मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजायचे, म्हणजे असे कुरकुरीत होतात. आता शेंगदाण्याला थोडंसं असं आहे ना डाग येत चाललेले आहेत, तोपर्यंत आपण आहे ना त्याच्यामध्ये आता मी इथे आठ ते नऊ आहे ना हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी ते आठ ते नऊच घेतलेले आहेत. आपली साधी जर मिरची असेल जी पोपटी असते ते तिथे तुम्ही त्याच्याप्रमाणे ना जास्त करू शकता. ही तिखटवाली मिरची आहे त्याच्यामुळे मी एवढं घेतलेले आहे आणि छान असं हे भाजून घेतलं आहे, थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर असा लसूण टाकणार आहे, जिरं टाकणार आहे, चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरला आहे ना आपण वाटून घेणार आहे. मिक्सरला लावलं ना की बंद चालू बंद चालू करायचं, म्हणजे छान असं बारीक होईल. आता इथे कढईमध्ये एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकूयात आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना परतून घ्यायचा आहे. कांदा जरी तुम्हाला वापरायचा नसेल ना तरी काही नाही, तुम्ही मिक्सरला बारीक केल्यानंतर ना तशीही खाऊ शकता, कारण अगोदर आपण शेंगदाणे आणि मिरची भाजून घेतलेली आहे. आता हे बघा मी छान असं हे वाटून घेतलेलं आहे जाडसर. कांदा पण आपला जास्त भाजायचा नाही, असा अर्धवट कांदा भाजायचा, म्हणजे तो खाताना असं दाताखाली आला ना मग खूप छान असा लागतो. आता हे व्यवस्थित असं मिक्स करूयात. तर मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी पण आहे ना तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता झटकीपट असं पिठलं, ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा वापर करून शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर अशी होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.